तर hi guys, welcome to my channel. कसे आहेत तुम्ही सगळे? गाईस, alibagला जात आहे आपण. मम्मी, मी आणि दीदी, आम्ही तिघे निघतोय, कारण की आज विप्रा नाही येते आणि वहिनी पण नाही येते. विप्रा पण नाही येते आणि वहिनी पण नाही येते, तर आम्ही तिघच जण जात आहे. दादा जॉबला गेला, त्यामुळे तो येऊ शकला नाही. गाईस, चला जाऊ, खूप खूप मजा येणार आहे. लास्टपर्यंत, एंडपर्यंत बनून राहा तुम्ही सगळे. हे बघा गाईस, हे जळत आहे आमच्यावर विप्राबा.
अरे, आम्ही बीके वॉटर पार्कला एन्जॉय केला ना. हे बघा, तिचा बँड अजून नाही लागला.
चला गाईस, विप्रा येत नाही, विप्राची काही मजा येत नाही.
Bye guys.
तर गाईज, आपल्याला alibag जाण्यासाठी सगळ्यात पहिले CSMTला जावं लागेल आणि CSMTवरून लगेच गेटवेला जाऊ आपण. त्यानंतर गेटवेवरून बोट वगैरे पकडूया, त्यानंतर मग alibagला बोट जाईल, त्यावर जाऊया. आता तर CSMTला आम्ही पोचलो आहे, होऊ शकता गाईज तुम्ही.
बरं झालं मग.
तर गाईस, थोडी भूक लागून गेली होती, म्हटलं काहीतरी खाऊ. आता खातोय आम्ही, खाऊन वगैरे निघू लगेच 5-10 मिनिटानंतर तिकडे डायरेक्ट.
काही नाही स्लॅब पकावले.
तर गाईस, फायनली आपण गेटवेला पोहोचलोय आणि ऊन इतके ना बापरे, डायरेक्ट खूप ऊन आहे गाईस. आणि इकडे पहा, समोर गेटवे आहे आणि इकडे बाजूला ताज हॉटेल आहे गाईस. तर इकडून आता समोर साईडला जाऊ आपण, तिकडे बोट वगैरे लागतात, तिकीट वगैरे काढून मग जाऊ एकदम alibagला डायरेक्ट गाईस. चला तर भेटूया.
जाऊ आम्ही alibag जहाजवर.
तर गाईस, फायनली बसलो आता बोटमध्ये, बोट चालू झालेली आहे. तर गाईस, फायनली आपण पोहोचलो alibagला. एकदम भारी नजारा आहे गाईस, डायरेक्ट एकदम व्ह्यू एक नंबर आहे गाईस. पहिले पण आला होता मी इथं, तरी पण तुम्हाला दाखवून देतो. ही पती जी समोर बोट लागली होती ती त्याच्यामध्ये आल्या. आता समोर जाऊ, आपल्याला अजून नाईट स्टे पण करायचा आहे. काही या समोरच्या लागल्या त्या आपल्या बस आहेत, आपल्या शिपच्या बस आहेत गाईस त्या. आता शिपमध्ये आपण तिकीट घेतलं होतं, त्यामुळे इकडे तिकीट नाही लागणार आपल्याला. होय. तर गाईज, आपण फायनली alibag बीचवर पोहोचलेलो आहे. आता तुम्हाला समोरच्या व्ह्यू दाखवेल तर तुम्ही डायरेक्ट खूप खुश होऊन जाणार, कारण की व्ह्यू इतका छान आहे गाईज. तुम्हाला दाखवतो एक मिनिट गाईज, फक्त एक मिनिट. तर गाईज, दाखवतो तुम्हाला समोरचा व्ह्यू. 1 2 3 गाईज, हे पाहू शकता तुम्ही. तर गाईज, आता समोर जातोय आम्ही, कारण की तिकडे बॅग्स वगैरे ठेवावं लागतील आम्हाला. आणि पाहू शकता तुम्ही आजूबाजूचा व्ह्यू एक नंबर येतोय भयानक.
आता बॅग वगैरे ठेवतो एकदम, तुम्हाला दाखवतो मग. मध्ये जाऊ, एकदम फोटो वगैरे काढू गाईस. इंस्टाला पण स्टोऱ्या पाहायला भेटतील तुम्हाला. ही फिलिंग सगळ्यांनी घ्यायला पाहिजे गाईस. पाहू शकता तुम्ही. एकदम भारी भारी लाट आहे. झालो वल्ला वल्ला झालो, वल्ला झालो, वल्ला झालो.
तुझी मी यार, तू माझा प्यार, तुझ्यावर दिल माझा आलाय फार. मी तू वाजत गाजत.
काय फुल फोटोशूट वगैरे चालू आहे. मम्मी वगैरे, दीदी वगैरे सगळे इकडे आहेत आता. फुल मजा येते गाईस. तुम्ही पण या, व्हिजिट करा alibagh बीचला. आणि येतं काहीच नाही अजून, अजून आपल्याला खूप मजा करायची गाईस. तर एंडपर्यंत बनवून राहा ब्लॉगच्या. अजून बोट वगैरे मध्ये बसू, त्यानंतर बनाना राईड वगैरे, अजून ते काय नाही पॅराशूट राईड वगैरे सगळं काही, सगळं काही करायचं आहे गाईस. हे बघा, माझ्यासमोर बोटवाले मला आरोडी मारताय की आमच्या बोटमध्ये बसून जाय, पण आपल्याला आता जायचं नाही गाईस. अजून अजून थोडा चिल मारू, त्यानंतर जाऊ. हे पहा गाईस, लोक खूप मजा करतात इकडे. तर गाईस विषय असा झालाय, भाऊचं पेट्रोल संपून गेलं, त्याच्या आता जहाज बंद पडून गेला. तुम्हाला दाखवतो मी. जहाज बंद पडलं गाईस त्याच्यावाला. ते पडू द्या, आपल्याला काय घेणं ना, आपण एन्जॉय करायची मतलब गाईस आपल्याला. तर गाईस एक सीन होऊन गेला आहे. माझ्या जी बॅग आहे, आम्ही इकडे सोडा वगैरे पिला, तिकडे राहून गेली सोडाच्या शॉपवर. आता जातो, भेटते का नाही भेटते काय माहीत नाही गाईस. आता आपण भेटायला पाहिजे. गाइस, इन्होंने अपनी बैग वापस की है. इनका शॉप का कमेंट करूँगा. बहुत अच्छे लोग हैं गाइस, इन्होंने हमारे बैग संभाल के रखी. Thank you. तर गाईस फायनली बॅग भेटली. आपले शूज बी राहून चालले होते, तर शूज आता घेऊ खाली. तर गाईस फायनली आपली बॅग सापडली आहे, thank God. मी इतका आता खुश झालो, कारण की मला तर असं वाटलं होतं बॅग गेलीच गाईस. ते समोर शॉप पा, ते गोळ्याचे शॉप आहे ना, त्यांनी आपली बॅग रिटर्न केली गाईस. खरं सांगू तर त्या लोकांना thank you बोलले गाईस. आम्ही वरचे पैसे बी देणार होते आम्ही त्यांना, कारण की त्याच्यामध्ये थोडे डॉक्युमेंट्स वगैरे बी होते काही. हां, लोक एक नंबर होते गाईस, त्यांनी आपली हेल्प केली. मला तर असं वाटलं होतं की गेलीच बॅग, पण आपल्याला भेटली आहे फायनली. आता जाऊ, आता नागाव बीचकडे जाणार आहे आम्ही. तिकडे जाऊ, तिकडे पाहता काय होतं काय नाही. चल गो गाईस. तर गाईस फायनली आता रिक्षा भेटली आम्हाला आणि आम्ही जातो आता नागाव बीचला. आणि ते विषय असा झाला, नागाव बीचचं जे कॅम्पिंग स्टोर आहे ते चालू आहे का नाही ते माहीत नाही आता. बाबांचे सांगत होते की ते शक्यतो बंद असू शकतं. आता ते पाहू, ते जर बंद राहिलं तर रेवदंडा जाऊ, ते तर भेटेलच गाईस. तर चला जाऊया आता.
गाईज, इथून आता रिक्षा स्टॉप झाली, कारण की इकडून पुढे जायचं नाही म्हणतोय तो, तर आपण पायी जाणार आहे तिकडून. थोडंच पुढे गाईज, इकडून पुढे पायी जाऊ, मग तिकडून दाखवतो तुम्हाला, तिकडून व्ह्यू दाखवतो बीचचा आणि कॅम्पिंग वगैरेचं स्टोर बी दाखवतो. ते चालू आहे का नाही ते माहीत नाही, पण जाऊ काही चालू राहील, सगळं चालू होतं आपल्या टायमाला. चला जाऊ, चला. तर गाईज, तर गाईज, लाईफमध्ये बिना फिरायचं काहीच ठेवलं नाही आहे, त्यामुळे एकच लाईफ भेटते, एन्जॉय करा, फुल फिरा, फुल मजा करा गाईज. बाकी गोष्टीमध्ये काही नाही ठेवलं. हे बघायचं कशी आरड्या मारते. तर गाईज, फायनली आम्ही आता रूमवर पोचलो आहे, कारण की विषय असा झाला की एक स्टोरी झाली, ती स्टोरी सांगेल तुम्हाला मी नंतर. मग आता अर्जंटली रूम बुक करावा लागला आम्हाला. आता गाईज रूम वगैरे बुक केला आहे, एक नंबर. आता जाऊ खाली वगैरे जाऊ, थोडं फिरू वगैरे. तर गाईस, आता आपण खाली आलो आणि जाऊ थोडं आता बाहेर जाऊ. आता गाईस बाहेर वगैरे थोडं खाऊ वगैरे. हे आपलं हॉटेल आहे. तर गाईज, आता रात्री पण बीचला आलो होतो आम्ही. भारी एकदम शांतता, भारी एक नंबर वाटतंय गाईस. फुल शांतता, सायलेंट, एकटापणा. लाईफची मजा घ्यायची असेल ना तर ही फिलिंग खूप गरजेची गाईस. तर गाईज, आता जेवणाला आलोय आम्ही. आता म्हटलं काही खाऊ, काय काय आता बघू, आता मेन्यू कार्डमध्ये पाहू काय काय, त्यानंतर चॉईस वगैरे करू. आता एकदम जेवण वगैरे करताना तुम्हाला दाखवतो, फर्स्ट क्लास जेवण वगैरे करू. आता चालू आम्ही थोडा टाईम पहिले बीचवर बसलो होतो, एकदम नाईटचा व्ह्यू वगैरे घेतला, थंडीगार हवा वगैरे येत होती गाईस. मग थोडी भूक लागली म्हटलं, आता म्हटलं जेवणाला बसून जाऊ. हे पण बसलेले होते इथं, त्यांना म्हटलं तुम्ही थांबा, आता ऑर्डर वगैरे करतो, जेवण एक नंबर तुम्हाला दाखवतो गाईस, चला पाहू द्या. तर गाईस, फायनली आमचं जेवण वगैरे झालं, आता रूमला आलो आहे. बाहेर थोडं थांबलो, झोका वगैरे खेळलो, एकदम झोका वगैरे बांधलेला होता बाहेर गार्डन वगैरे मध्ये. आता टाईम पण झाला आहे, तर सकाळी लवकर उठावं लागेल आपल्याला, त्यामुळे आता झोपतोय गाईस आम्ही. बाय, सकाळी भेटूया, गुड मॉर्निंग करूया, गुड नाईट गाईस.